पोगा। पोगा। आज छत्रपती संभाजीनगर बाजार समितीच्या वतीनं लाडसांगी इथे उप बाजारपेठ निर्माण करण्याचा जो संकल्प केला आणि तो संकल्प आजच्या एक मुहूर्त योगावर आज याचा शुभ असते त्यांच्याशी भे आपण हा कार्यक्रम आयोजित केला ते के आपले राजस्थानचे राज्यपाल बागडे साहेब सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री दानवे साहेब या विभागाच्या आमदार सन्माननीय अनुराधादा चव्हाण अनेकही मान्यवर या ठिकाणी येणार होते काही कॅबिनेट मिटिंग असल्यामुळं ते येऊ शकले नाही ते म्हणजे आपले माननीय मंत्री साहेब माननीय मंत्री सावे साहेब माननीय डॉक्टर कराड साहेब मान्य आमदार इलाजी साहेब मान्य आमदार संजयजी केनेकर मान्य आमदार नारायणजी साहेब माननीय खासदार डॉक्टर काळे साहेब मान्य आमदार सत्यजी चव्हाण साहेब सर्वच मान्यवर या ठिकाणी येणार होते पण कॅबिनेट मिटिंग असल्यामुळे काही येऊ शकले नाही परंतु या ठिकाणी या लाडसवामी परिसर परिसरासाठी या भागातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्यासाठी या ठिकाणी आपण अकरा एकर जमीन घेऊन या ठिकाणी उप बाजारपेठ उभारतो आहे ही बाजारपेठ अत्यंत लाडसांगी म्हणजे एक व्यापारी केंद्र आहे आणि हे लक्षात घेऊन या परिसरातील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी या भागामध्ये आपण चांगलं पायाभूत सुविधाचं चा मार्केटची उभारणी करणार आहोत या ठिकाणी प्रथम आपण जनरल शॉपिंग सेंटर पूर्ण मार्केट यार्डला कंपाऊंड पेट्रोल पंप वाढत गाळे या ठिकाणी फ्रूट मार्केटचे गाळे भाजीपाला मार्केटचे गाळे या ठिकाणी दोन वेअर हाऊस आपण घेणार आहोत या ठिकाणी शेतकऱ्याचा माल आल्यानंतर त्याच्यासाठी तो माल विक्रीसाठी दोन शे लालची उभारणी करणार आहोत अशी एकूण आपण पंधरा कोटीच्या पुढं या ठिकाणी विकास कामं करणार आहोत आणि साधारण ही कामं वर्ष दीड वर्षामध्ये स्वनिधीमधून आपण पूर्ण करणार आहोत पण या भागातील शेतकरी असेल व्यापारी असेल स्थानिकांनाही तर रोजगार मिळण्यासाठी शेतकऱ्याला पूर्वी या ठिकाणाहून माल नाशिकला घेऊन जावा लागाचा कधी नागपूर असेल मुंबई असेल परंतु या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी समृद्धी मार्ग केल्यामुळं या भागातील जाण्याचं दळणवळणाचं साधन हे प्रामुख्यानं हा प्रश्न सुटलेला आहे समृद्धीचा विषय असा की आपण संभाजीनगरमध्ये मध्यस्थी आहे आपल्याला नागपूर तेवढंच आहे मुंबई पण तेवढंच म्हणून इथला जो माल निघणार आहे एक हे ट्रान्सपोर्टिंग शिफ्टिंग मार्केट या ठिकाणी तयार होणार आहे याचा माल वेगवेगळ्या राज्यामध्ये जाण्यासाठी जो मार्ग समृद्धी महामार्ग झाला त्याचा अत्यंत फायदा शेतकऱ्याला व्यापाऱ्याला होणार आहे आणि त्याच्यामुळं ट्रान्सपोर्टिंगचा खर्चही कमी होणार आहे आता यापूर्वी शेतकऱ्याला माल न्यायचा नाशिकला न्यायचा नागपूरला न्यायचा ट्रान्सपोर्टिंग खर्च वाढायचा आता अतिथं या लाडसांगी नगरीमध्ये या ठिकाणी बाजारपेठ उभा राहतील आणि पुण्या पंचकृषीतील शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्यासाठी खूप महत्त्वाची मदत होणार आहे तसेच या भागातून एक मोठा हवी गेलेला आहे चौका सोंगे आणि करमाड हे बायपास सन्माननीय बागडे साहेब आमदार असताना हा यांनी मं नानांनी मंजूर केला जवळपास तीनशे कोटी रुपयाचे हे रस्त्याचं काम या ठिकाणी आपण पाहताय प्रगतीपथावर आहे कॉन्क्रीट रोडचं आहे म्हणून ह्या भागातील सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्यासाठी शासनाने वेगवेगळ्या योजना दिल्या बाजार समितीनं पुढाकार घेऊन या ठिकाणी मार्केट उभारते आणि हे सगळं काम आमचे सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय बागडे नाना आणि सन्माननीय अनुराधादाय चव्हाण सन्माननीय दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत आणि भविष्यातही जनतेने आम्हाला ही काम करण्याची संधी दिली भविष्यातही जनता आमच्या पाठीशी राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं येणाऱ्या पूर्ण शेतकऱ्याचं व्यापाऱ्याचे सगळे मान्यवर सोसायटीचे चेअरमन असतील सरपंच असतील त्यांचे सदस्य असतील सर्वाचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आपल्या पत्रकार बंधूचं या ठिकाणी मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत करतो परिसर जो आहे या परिसरामध्ये मोसंबीचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात मोसंबी हे या ठिकाणी आता पूर्वी डाळिंब असेल मोसंबीनंतर डाळींब आलं डाळिंबनंतर आता टमाटा येतो टमाटा किंवा हा परिसरासाठी हा मन तयार होतोय आणि आज टमाट्याच्या उत्पादनामधून आमच्या भागातील शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळत आहे अनेक वेगवेगळे शेतकरी पाहिलं तर खूप ह्या भागातील सदन आहे हुशार आहे की त्यांना कळतंय काय पिकं घेतले पाहिजे परंतु या ठिकाणी मार्केट होणं गरजेचं होतं आणि ते काम आपण हाती घेतलं ते वर्षभरामध्ये आपण पूर्ण करू वर्ष दीड वर्षात याच्यात तीळ ती मात्र शंका नाही मी पुन्हा आपल्या सगळ्याचं शेतकरी वर्ग असेल व्यापारी असेल लोकप्रतिनिधी असेल पत्रकार असेल सगळ्याचं या ठिकाणी मनपूर्वक मी स्वागत करू धन्यवाद